ना पूर्वी कधी मोठा वाद, ना कधी धार्मिक तणावाची नोंद, पण शांत असलेल्या ahilyanagarमध्ये अचानक तणावाची ठिणगी पडली ती एका आक्षेपार्ह कृत्यामुळं. मुस्लिम धर्मगुरूंच्या नावाची विटंबना झाल्याची माहिती समोर आल्यानंतर संतप्त मुस्लिम समाज थेट रस्त्यावर उतरला. कोटला गावात रस्ता रोको सुरू झाला. पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी लाठीचार्ज केला. पण प्रश्न एकच, ही आग नेमकी कोणी लावली आणि का लावली? पाहूया हा स्पेशल रिपोर्ट. तणावाचा उद्रेक कसा झाला? Ahilyanagar संभाजी महामार्गावरील कोटला गावात एका अज्ञात व्यक्तीने रस्त्यावर मुस्लिम धर्मगुरूंचे नाव लिहून विटंबना केल्याचा आरोप झाला. हा प्रकार समोर येताच गावात संतापाची लाट उसळली. मुस्लिम समाजाने तात्काळ महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. काही वेळात शेकडो लोक जमा झाले आणि घोषणाबाजी सुरू झाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांचा लाठीचार्ज आणि तणावपूर्ण शांतता. जमाव वाढू लागल्यामुळे पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लाठीचार्ज केला. काही वेळासाठी वातावरण पूर्णपणे तणावग्रस्त बनले. रास्ता रोकोमुळे संपूर्ण वाहतूक ठप्प झाली. सुमारे तासभर या महामार्गावर गाड्यांची रांग लागली होती. पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. या संपूर्ण घटनेची नोंद कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा म्हणून करण्यात आली आहे. स्थानिक धार्मिक नेत्यांनी रोष व्यक्त केला असून विटंबना करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. दुसरीकडे प्रशासनाने शांतता राखण्याचं आवाहन केलंय. सध्या कोटला परिसरात तणावपूर्ण शांतता कायम आहे. मुस्लिम धर्मगुरूंच्या नावाची रस्त्यावर विटंबना. Ahilyanagar छत्रपती संभाजी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. पोलिसांचा लाठीचार्ज, जमाव पांगवण्यासाठी कारवाई. कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद. एक संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. परिसरात तणावपूर्ण शांतता, पोलीस बंदोबस्त वाढवला. ahilyanagarमध्ये उसळलेला हा संताप केवळ एका विटंबनेपुरता मर्यादित नाही, तर तो भावना दुखवल्याचा परिणाम आहे. पोलिसांनी कारवाई केली, आरोपीला ताब्यात घेतलं, पण प्रश्न अजूनही तसाच आहे. धर्मगुरूंच्या नावाची विटंबना करण्यामागे उद्देश काय होता? कोण भडकवू पाहतंय शांत परिसर? प्रशासनाचा बंदोबस्त आहे, पण लोकांच्या मनातील तणाव शमवणं गरजेचं आहे. पुढील काही तास या भागासाठी अत्यंत निर्णायक असणार आहेत, कारण धार्मिक सलोखा टिकतोय की तणाव आणखी वाढतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.